मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या कॅनन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो सकाळी सकाळी आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धुका बसलेले आहे. मित्रांनो यावर्षी हिवाळा संपत आलेले आहे, तरी पण पाऊस जोरदार असा पाऊस पडला आहे ह्यावर्षी. आणि आपण या ठिकाणी आता सकाळी आलेलो तरी पण आपल्याला या ठिकाणी भरपूर असा दाट धुका बसलेला दिसतोय. आणि आपण आता इथे ना रानामध्ये फिरायला आलेलो आहे. तर पाहू मित्रांनो आपल्याला सकाळी सकाळी रानामध्ये काय काय बघायला भेटते. नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे पक्षी प्राणी असे वेगवेगळे व्हिडिओ पाहत असतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप नाही करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहा आपल्याला आता आपण आहे ना हे बघा ह्या जी जी मोठा रान आहे या रानामध्ये आज आपण दुर्गा देवीच्या या रानामध्ये आलेलो आहे. तर पाहू आपल्याला काय काय बघायला भेटत आहे. हे बघा आता आपण पाहतो ना या दुर्गुबाईचा आमच्या हा मोठा बन आहे. या बनामध्ये आता आपण आलेलो आहे. पूर्ण दाट धुका असा बसलाय, काही दिसायलाच समोर आपल्या अजिबात काही दिसत नाही, असा दाट धुका बसलाय. तर धुका बसले ना मित्र की आपल्याला समोर काही दिसतच नाही. तरी पक्षी प्राणी काही जरी समोर आले तरी दिसायला मार्ग नाही, एवढा दाट असा धुका बसलाय. आणि ह्या आपण बनामध्ये आमच्या दुर्गुबाईच्या रानामध्ये इथं माकडा बघायला भेटलं आपल्याला. आणि इथं तर बघा मी एवढं फिरलो मित्रांनो, पण आज आपल्याला पहिल्यांदाच या बनामध्ये घुबड बघायला भेटलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता आता आपण पाहतो ह्या आहे पक्षी, हा घुबड या नावाचा पक्षी. आपण लय उंच बसलेले आपण तरी पण बघण्याचा प्रयत्न करतोय चांगला आपले कसं दिसेल ते. हे बघा हा आहे घुबड, इथं घुबड बघायला भेटले आपल्याला हा पक्षी. बघा मित्र कसा बघतोय आपल्याकडं, हा आहे घुबड. घुबड पक्षी पहिल्यांदाच मला या बनामध्ये बघायला भेटलाय.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या घुबडाने तोंडातून काहीतरी टाकल्यासारखं आपल्याला दिसतंय बघा. तर आपण आहे ना या ठिकाणी नेमका घुबडाने तोंडातून काय टाकलेलं आहे मित्रांनो शो शोधू, पाहू नेमकं ते काय आहे. तर आम्ही पहिल्यांदाच या असं घुबडाचं हे पाहिलं मित्रांनो. तर बघ मित्रांनो, आपण एवढं बघतोय, त्याच्या जवळ पण जातोय, तरी पण हे जो घुबड आहे हा पक्षी उडत नाही बघा. आपण पूर्ण त्याला चांगला कसा दिसेल हे बघण्याचा प्रयत्न करतोय आपण, पण मित्रांनो उडत नाही बघा हे घुबड. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. आणि आपण आहे ना पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.